महाराष्ट्राने आता झालेल्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाचा सुपडा साफ करत लोकांच्या सहानुभूतीच्या जीवावरती किंवा लोकांनी दिलेल्या मताचा येथे पुरेपूर फायदा करत महायुतीचा येथे सुपडा साफ सुद्धा केला. महाराष्ट्रामध्ये जे काही पवारांचं राजकारण आहे ते राजकारण उद्धव ठाकरेंचं सुद्धा आता उद्धव ठाकरे सुद्धा पवारांकडून शिकलेत का असं म्हणायला हरकत सुद्धा नाही. उद्धव ठाकरे यांची जी काही सीट देण्याची किंवा उमेदवार तेथे स्ट्रॉंग देण्याची जी काही पद्धत आहे, हीच पद्धत अगोदर शरद पवारांनी कित्येक वर्ष वापरली सुद्धा. परंतु आता उद्धव ठाकरे सुद्धा अट्टल राजकारणी किंवा एक उत्कृष्ट नेते सुद्धा झाले आहेत का हे सुद्धा आता आपल्याला बघावं लागेल. कारण उद्धव ठाकरे यांचं नियोजन आणि sharad pawar साहेबांचं नियोजन हे आता काटेकोरपणे किंवा चोख होताना आपल्याला येथे दिसत सुद्धा आहे. कारण इतक्या पक्षफुटीनंतर, कारण उद्धव ठाकरे यांचा अर्थात बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडणे ही काही साधी सुधी गोष्ट सुद्धा नाही. देवेंद्र फडणवीस अर्थात भाजपाने हा पक्ष shivsena फोडल्याच्या नंतर rastravadi सुद्धा फोडण्याचं काम हे भाजपाने केलं सुद्धा आणि आपल्या बरोबर या लोकांना घेतलं सुद्धा. परंतु या सर्व पार्श्वभूमीवरती किंवा हे सगळं घडल्याच्या नंतर सुद्धा shivsena ही नव्या ताकदीने इथे उभी सुद्धा राहिली. तसंच rastravadi फुटल्याच्या नंतर सुद्धा sharad pawar साहेब हे मैदान सोडायचं नाही, लढत राहायचं हे पूर्ण महाराष्ट्राला या sharad pawar साहेबांनी दाखवून सुद्धा दिलं. sharad pawar साहेब म्हणजे एक उत्कृष्ट नेतृत्व असं सुद्धा म्हणावं लागेल. कारण sharad pawar साहेब हे राजकारणामध्ये आता त्यांचं वय 82-83 जरी असेल तरी 50-60 वर्षाचा अनुभव या sharad pawar साहेबांना आहे सुद्धा. तात्पुरता गेलेले हे कधीही आपल्याकडे वळू शकतात किंवा त्यांना त्यांची जागा दाखवण्यासाठी sharad pawar हे नवीन डावपेच किंवा नवीन काहीतरी ट्विस्ट या त्यांच्या नियमानुसार रूल्सनुसार नवनवीन पद्धतीने आखणी करून किंवा त्यांची गणितं मांडून नवनवीन येथे राजकारण घडवून आणण्याचा प्रयत्न sharad pawar हे नेहमीच करत असतात. परंतु आता महाराष्ट्रामध्ये जर का विधानसभेच्या निवडणुका या तोंडावरती आलेल्या असताना लोकसभेला ज्या काही महायुतीचा महाराष्ट्रामध्ये पराभव झाला, या पराभवानंतर तेच गणित किंवा तीच सूत्र वापरून जर का विधानसभेला Mahavikas आघाडीने जर का जोर जर का मारला तर पुन्हा एकदा विधानसभेला Mahavikas आघाडी ही आपलं स्थान हे बळकट करू शकते. परंतु Mahavikas आघाडी ही महाराष्ट्रामध्ये विधानसभेला चमत्कार करेल की यांची जादू चालणार नाही, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रातल्या सर्व मायबाप रसिकांना आणि इथल्या मतदारांना पडलेला एक प्रश्न की लोकसभेला जशी महायुती अर्थात भाजपाचा सुपडा साफ येथे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने केला, तसाच आता सुद्धा या विधानसभेला 2 ते 3 महिन्यामध्ये ज्या काही विधानसभा निवडणुका लागणार आहेत याच्यामध्ये भाजपाचा सुपडा साफ करण्यामागे किंवा महाविकास आघाडीचा चमत्कार हा येथे चालू शकतो का, यावरती सगळ्यांचं लक्ष सुद्धा लागलंय. गोष्ट क्रमांक 1, उद्धव ठाकरे जर का सहानुभूतीच्या जीवावर किंवा सहानुभूती मिळाली असताना ते जर का सहानुभूती घेऊन निवडणुकीला उभे राहिले सुद्धा, कारण आपल्या पक्षाची झालेली हानी ही भरून काढण्यासाठी उद्धव ठाकरे यांना इथल्या जनतेने, मायबाप मतदारांनी मदत केली सुद्धा. त्याच्यामुळे sharad pawar साहेबांनी सुद्धा नवीन आखण्या, नवीन सूत्रे ही येथे गोठली सुद्धा. काँग्रेसचं जे काही वर्चस्व याच्या 10 वर्षा अगोदर या महाराष्ट्रामध्ये होतं किंवा या भारतामध्ये होतं, तेच पुन्हा आणण्यामध्ये sharad pawar साहेबांनी आणि उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये या काँग्रेसला मदत सुद्धा केली. भाजपाचा 400 पार जो काय आकडा होता हा 400 पार सोडा, 250च्या पुढे सुद्धा जाऊ शकला नाही. त्याच्यामुळे बहुमतासाठी त्यांना इतर मैत्री पक्ष किंवा घटक पक्षांना घ्यावं सुद्धा लागलं. विधानसभेला हेच जर का असंच चालू जर का राहिलं किंवा महाविकास आघाडीने जर का जोर लावून जे पक्षफुटीचं राजकारण किंवा जे भाजपा करत आहे याच्यापेक्षा सरळ आणि साधं राजकारण जर का लोकांसमोर जर का ठेवलं तर Mahavikas आघाडी ही चमत्कार सोडाच, परंतु याच्यापेक्षा जास्त भारी कामगिरी किंवा त्यांची जादू ही इथे चालू सुद्धा शकते. एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर अर्थात भाजपाबरोबर आहेत. ajitpawar साहेब हे सुद्धा भाजपाबरोबर आहे. परंतु जर महायुतीमध्ये जर बिघाडी जर का झाली तर Mahavikas आघाडी आत्ता पण सरशीमध्ये आहे, तशी पण लढून भाजपाला येथे डॅमेज त्यांनी आत्ता सुद्धा केलेला आहे. परंतु जर एकनाथ शिंदे आणि ajitpawar हे जर का वेगवेगळे जर का लढले तर याचा जास्तीचा फायदा हा महाविकास आघाडीला होऊ शकतो. परंतु महाविकास आघाडीमध्ये शक्यतो बिघाडी होणार नाही, कारण भाजपाने कितीतरी डाव टाकले असताना किंवा या महाविकास आघाडीमधली बिघाडी ही होईल असं वाटत असताना सुद्धा Mahavikas आघाडी ही काँग्रेसला घेऊन किंवा India आघाडीला घेऊन त्यांनी ही लढत पूर्णत्वास नेली सुद्धा आणि इथल्या महाराष्ट्राने येथे महाविकास आघाडीला कौल दिला सुद्धा. लोकांचं मत किंवा लोकांचं मत जर का सत्याच्या बाजूने जर का उतरवायचं जर का असेल किंवा लोकांना सत्याची बाजू जर का येथे मांडायची जर का असेल तर इथला मतदार राजा हा शहाणा सुद्धा झालाय. त्याच्यामुळे महाविकास आघाडीला याचा फायदा होईलच, कारण Mahavikas आघाडी सहानुभूतीच्या जीवावरती किंवा sharad pawar साहेबांनी आता जे काय बारामतीमध्ये जी काय ताकद जी दाखवली ती सुनेत्रा पवार यांचा पराभव करून अजित पवार साहेबांना डॅमेज करून येथे त्यांनी स्वतःचं वर्चस्व जे काय होतं ते टिकून सुद्धा ठेवलं. फक्त अजित पवार साहेबांना बारामतीमध्ये हरवलं म्हणजे झालं नाही, तर त्यांनी महाराष्ट्राला उभ्या दाखवून दिलं की माझं घड्याळ जरी गेलं जरी असेल तरी मी तुतारी या चिन्हावरती लढून किंवा माझ्या शब्दाला मान देऊन लोक मला वोट करतील सुद्धा. आणि येथे असंच झालं, सुप्रियाताई सुळे यांचा येथे मोठा विजय सुद्धा झाला. हाच फटका हा भाजपाला तिथे बसला सुद्धा आणि अजित पवार साहेबांनी उभी केलेली सीट जे काही सुनेत्रा पवार यांच्या मार्फत होती ही सीट हरली सुद्धा. हेच दाखवण्याचं बारामतीमधून काम हे आता महाराष्ट्रामध्ये चालू आहे, जे sharad pawar साहेब करत आहेत. याच sharad pawar साहेबांचा आणि उद्धव ठाकरेंचं जे काही गणित जुळलेलं आहे, या जुळलेल्या गणिताचे पाढे हे भाजपा वाचू शकत नाही, कारण येथे महाविकास आघाडीचा डाव हा सक्सेस होताना सुद्धा आपल्याला दिसतोय. sharad pawar ज्या ज्या वेळेला मैदानामध्ये असतात त्या त्या वेळेला ते षटकार मारतातच, कारण sharad pawar साहेबांना इतक्या वर्षाचा अनुभव हा आहे सुद्धा. महाविकास आघाडीला जो काही आता फायदा झाला की मराठा वर्गाचा, की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये जे काही मतांचं विभाजन जे काही झालं किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा इकडे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा, याच्यामध्येच मराठा वर्गाच्या लोकांनी येथे Mahavikas आघाडी पसंत सुद्धा केली. देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे पाटील यांच्या भांडणामुळे किंवा मनोज जरांगे पाटील यांनी या फडणवीस साहेबांवरती जे काय आक्षेप ठेवले होते याचाच फायदा हा येथे जालना, विदर्भ आणि अवघ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाला. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा फायदा सुद्धा येथे लोकसभेला झाला सुद्धा. आणि आता मनोज जरांगे पाटील बोलतात सुद्धा की आम्ही आता 6 सीट या महायुतीच्या पाडल्या, विधानसभेला 100 सीट पाडू शकतो. त्याच्यामुळे जर का हे असं खरं जर का झालं तर याचा फायदा हा महाविकास आघाडीलाच होईल, कारण ही सर्व मतं मराठा समाजाची मतं ही Mahavikas आघाडीलाच जातील, कारण ती भाजपाकडे वळू शकत नाही. त्याच्यामुळे येथे जरी जसं भाजपा अगोदर लोकसभेला 400 पार 400 पार असं म्हणत होती, परंतु त्यांना 250च्या आतच थांबावं लागलं. आणि आता जर का देवेंद्र फडणवीस जर का म्हणाले की 200 पार, तर हे साफ चुकीचं आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांना येथे मोठा सामना करावा लागेल आणि हा मोठा सामना महाविकास आघाडी बरोबर आत्ता विधानसभेला करणं हे चुकीचं सुद्धा आहे, कारण महाविकास आघाडीची ताकद आणि Mahavikas आघाडी येथे नवीन चमत्कार घडवण्याच्या भूमिकेमध्ये आता ठाम भूमिका घेताना आपल्याला दिसतोय सुद्धा. नक्की तुम्हाला काय वाटतं, येथे महायुतीचं सरकार बसेल का किंवा Mahavikas आघाडी या महाराष्ट्रामध्ये चमत्कार करेल का? उद्धव ठाकरे साहेबांची जादू येथे चालेल का? sharad pawar साहेबांचं नाणं जे काय खणखणीत वाजतंय ते सुद्धा येथे चालेल का? तुम्हाला नक्की या प्रकाराविषयी काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची नक्की वाट बघतोय. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.